नमस्कार मंडळी, काय मजेत ना? आज जरा डिस्क्लेमरची जेव्हा स्लाइड होती तेव्हा जरा म्हणलं असं एक संगीतमय सुरुवात करूयात आणि म्हणून जरा एक संतूरचा छोटासा पीस मागे वाजवत होते. काय सध्या दिवाळी पहाट वगैरे ऐकल्यावर माझ्यातलं जे असं खूप आत लपून बसलेलं संगीताचं जे माझं प्रेम आहे ते असं प्रेम बाहेर येते. काल मी सिंथेसायझरवर गाणं वाजवत होते. आज अचानक मी स्ट्रीम यार्डमध्ये ज्याच्या थ्रू मी ही लाईव्ह स्ट्रीम करते त्याच्यात काही असा गाण्याचा काही इफेक्ट आहे का वगैरे शोधत होते, सापडला मला संतूरचा इफेक्ट सापडला, म्हणून आज जरा सुरुवात संगीतमय केलेली आहे. आजची लाईव्ह स्ट्रीम खूप महत्वाची असणार आहे. पुढच्या एका वर्षापर्यंत माझं साधारण निफ्टी बद्दलचं, ओव्हरऑल मार्केट बद्दलचं काय थॉट प्रोसेस आहे ह्याच्याबद्दल सांगणार आहे. पण पुढे जायच्या आधी सगळ्या सगळ्या माझ्या व्ह्युअर्सला, जे जे कोण माझी लाईव्ह स्ट्रीम कायम बघत असतात आणि जे कधी कधी फक्त व्हिडिओज बघतात, लाईव्ह स्ट्रीमला क्वचित येतात, सगळ्यांना सगळ्यांनाच आणि तुमच्या परिवाराला सुद्धा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला आनंदमयी जावो आणि तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो, धन संपत्ती आणि मार्केटमधून चांगले रिटर्न्स मिळो, ही ईश्वरचरणी ही ईश्वरचरणी प्रार्थना. असं म्हणून सुरुवात करूच. यात मला भरपूर जणांचे शुभ दीपावली असे मेसेजेस येत आहेत. नवीन लोक मेंबर्स पण आज बरेच जॉईन झालेले आहेत. सुधीर जॉईन झालेला आहे, राहुल जॉईन झालेला आहे ॲज ॲज मेंबर्स. आणि मी म्हणलं असं दीपावलीच्या शुभेच्छा तर भरपूर येतातच आहेत, बट आज मला पण बरंच काय काय बोलायचंय. मी जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमचं टायटल बघितलं असेल तर निफ्टी एकोणतीस हजार जाईल का मार्च दोन हजार सव्वीसच्या आधी? I am sure बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की एवढं आत्ताशी आपण कुठे आहोत, आत्ताशी आपण पंचवीस हजार आठशेवर आहोत आणि पंचवीस हजार आठशे ते एकोणतीस हजार एवढा मोठा टप्पा खरंच गाठता येणार आहे का? बऱ्याच जणांना प्रश्न नक्की पडलेला असणार आहे. आज I hope तुम्ही ऑलरेडी बघताय की आज लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावरती मार्केट आज स्पेशल ओपन होतं, एक तासासाठी ओपन होतं आणि आत्ता मार्केट जवळजवळ शंभर पॉईंट्स वरती आहे, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पॉईंट वरती आहे. सो ओव्हरऑल एक छान सुरुवात तर छान झालेली आहे. पण तुम्हाला गंमत म्हणून सांगते, बऱ्याच वेळेला आपण असं बघतो की मुहूर्त पूजनाची जी ही आपली एक Muhurat Trading चा हा जो एक सेशन असतो, आपला स्पेशल सेशन असतो, त्याच्यात जनरली मार्केट ओपन तर पॉझिटिव्ह होतं पण क्लोज होता होता निगेटिव्ह होतं, किंवा जे काय गेन्स असतात ते गेन्स ऑलमोस्ट झिरो डाऊन होतात, तसं मार्केट बंद होतं. आज काय होतंय नक्कीच बघूयात.
पण आज सगळ्यात आधी आपण सुरुवात करूयात की मला असं का बरं एक वाटतंय, एक आशेचा किरण माझ्या मनात असा का बरं आलेला आहे की एकोणतीस हजार एवढं टार्गेट आपलं आणि तेही मार्चच्या आधी येऊ शकेल का? आजपर्यंत जेवढ्या लाईव्ह स्ट्रीम्स केलेल्या आहेत त्याच्यात असं मी कधीच नाही बोललेली आहे. तर मग हे असं मला अचानक कुठून वाटलं, काय वाटलं, त्याच्यामागे काही कारण आहेत का? तर नक्कीच कारण आहेत. उगाचच मला मनात आतनं वाटतंय म्हणून मी तुम्हाला टार्गेट सांगते तर असं अजिबातच नाहीये, राईट? सो मी तुम्हाला माझी ट्रेडिंग व्ह्यूची स्क्रीन शेअर करते आणि हे जे मी तुम्हाला आत्ता थॉट प्रोसेस सांगते माझी, तर ती का बरं आहे ह्याचं तुम्हाला एक्सप्लेनेशन द्यायचा प्रयत्न करते. ओके, सो स्क्रीन तर शेअर केलेली आहेच आहे आणि तुम्हाला दिसते ऑलरेडी. ओके, सो आता ही आहे तुमचं निफ्टीचा. सो हा जो साधारण तेवीस सप्टेंबर वाला जो आपला वीक होता ह्याच्यात निफ्टीनी सव्वीस हजार तीनशेच्या आसपास, म्हणजे अगदी प्रिसाइसली सांगायचं झालं तर हाय सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर हा ऑल टाइम हाय हिट केला होता. त्याच्यानंतर एक मोठं करेक्शन आलं, साधारण मार्केट परत इकडे गेलं, परत छोटं करेक्शन. आता हे जे म्हणजे एक तुम्हाला जर सांगायचे थोडस तुम्हाला एक हा जर आता तिरकी मी एक जर ट्रेंड लाईन काढायचा प्रयत्न केला, या कॅन्डलचा हाय बरं का, या कॅन्डलच्या हायपासनं कमी व्हावं म्हणून ही जर मला लाईन डिलीट करायची असेल, काही नाही, हा जो हाय होता आपला मागच्या वर्षीचा जो हाय होता तो, त्याच्यानंतर इंटरिम हाय एक जूनच्या आसपास मला जो टेक्स्टबुक पॅटर्न हा कप अँड हँडल पॅटर्न आहे. ओके, सो एक cup and handle pattern breakout मिळालेला आहे का, तर ब्रेकआउट मिळालेला आहे. आणि आता एक फॉलो ऑन कॅन्डल पण जी तयार होतीये आयडियली ही, सो ही जी कॅन्डल आहे या वीकची जी कॅन्डल आहे ही आयडियली ग्रीन मध्ये क्लोज व्हायला हवी, तर आपल्याला ह्याचे कन्फर्मेशन पण मिळेल की हो आयडियली ही ट्रेंड कंटिन्यू राहायला हरकत नाही. ओके, आता ज्यांनी माझा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केलेला आहे त्यांना ऑलरेडी माहिती की टेक्निकल अनालिसिस प्रमाणे जे टार्गेट्स आपल्याला काढायचे असतात त्याचं जनरली पहिलं टार्गेट जे हँडलची जी हाईट असते ती एक पहिलं टार्गेट येऊ शकतं आणि ही कपची जी हाईट आहे हे मेन टार्गेट येतं. हे झालं प्राइस टार्गेट. दुसरं असतं टाइम टार्गेट. टाइम टार्गेट म्हणजे काय की ठीक आहे हे प्राइस टार्गेट हिट होईल पण किती दिवसात किती आठवड्यात हे हिट होईल, त्याच्यासाठी जेवढं कन्सॉलिडेशनचा जो पिरियड होता ते भागिले तीन. ओके, हे जे उत्तर येईल ते तुमचं टाइम वाईज टार्गेट येतं. आता आधी आपण प्राइस वाईज टार्गेट काढून बघूयात. मी तुम्हाला म्हटलं असं ही जी हँडलची जी हाईट आहे साधारण एक पाच साधारण म्हणजे बाराशे तेराशे पॉईंट्स हे आहे. आता इकडनं जर मी हे इथं ठेवायचं म्हटलं, अगदी प्रिसाईज नाहीये, मी आज लॅपटॉपवरनं लाईव्ह स्ट्रीम करते आणि त्याच्यामुळे अगदी हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी नाही आहे, बट हे तरी सुद्धा साधारण सव्वीस हजार दोनशे साठ दोनशे सत्तर म्हणजे बघा ऑल टाइम हायच्या जवळ तर आपण जायलाच पाहिजे. जर या आठवड्याची कॅन्डल ग्रीनमध्येच बंद आली, कन्फर्मेशन मिळाली, तर हे पहिलं टार्गेट आपल्या हँडलचं मीट व्हायला काहीच हरकत नाहीये, म्हणजे ऑल टाइम हाय. हा, आता एकदा ऑल टाइम हायला गेलो की तिथं कुठं ना कुठं तरी थोडं कन्सॉलिडेशन येणार का, तर येणार. ओके, आता आपण बघूयात ही हाईट जी तुमची मेन कपची जी हाईट आहे ही जवळजवळ सतरा अठरा टक्क्यांची हाईट आहे आणि जर मी ही इथे रिप्लिकेट केली ब्रेकआउटला तर याचं उत्तर येतं एकोणतीस हजार तीनशेच्या आसपास. तरी मी एकोणतीस हजारच म्हणते. ओके, आता आता तुम्हाला हे तर कळालं की मी एकोणतीस हजार म्हणले ते कुठून म्हणलेले, केवळ मनात वाटतं एकोणतीस हजार म्हणून एकोणतीस हजार असं मी म्हणत नाही, बरोबर. ही जी कप अँड हँडलची जी आपली कपची हाईट आहे ती मी इथे रेप्लिकेट केलेली आहे. आता पुढचा प्रश्न असतो टाइम टार्गेट, की हे मीट होईल कधी. तर आपला जो कप अँड हँडल पॅटर्न आहे ना त्याचं फॉर्मेशन टू ब्रेकआउट ह्याला किती वेळ लागला हे आपण बघायचं असतं. आता किती वेळ लागला बघा, तर पंचावन्न. ओके, ह्याला मी भागणार कशाने, तीननी. सो थ्री वन जा थ्री, उरले दोन, पंचवीस म्हणजे आठ, बरोबर, अठरा पॉईंट समथिंग येईल. एक मिनिट, थोडं बहुतेक I think interrupt झालं होतं, काहीतरी कनेक्शन इंटरप्ट झालं होतं. एक सेकंड थांबा. अं, आता ऐकू येतंय का व्यवस्थित? हे काय, एक सेकंद. अरे यार, हे सगळं मी टेस्ट केलेलं आहे खरं. टू स्टेज, तरीही मी छोटीच ऐकू येते. आता ऐकू येते व्यवस्थित? बरं, तुम्हाला कुठपर्यंत ऐकू आलं? मी म्हणलं तसं तुम्हाला एकच सेकंद, मी निफ्टीचं हे दाखवत होते. निफ्टीची स्क्रीन शेअर होती का तुम्हाला? निफ्टी आता तुम्हाला आता ऐकू येते बरोबर? ओके, फक्त हे स्टॉप शेअरिंगचं स्क्रीन शेअर, एंटायर स्क्रीन हे शेअर, कप अँड हँडल पर्यंत आलं. ओके, सो आपण जर एकच मिनिट, कप अँड हँडल हेच होतं आपलं, कप अँड हँडल झालं. अच्छा, तुम्हाला टाइम टार्गेट बद्दल कळालं का मी काय म्हणत होतो? होईल असं का, याचं लॉजिक कळालं का तुम्हाला? कप अँड हँडल आलं लक्षात. सेकंड टार्गेट पिरियड तुम्हाला म्हणजे मी जे म्हणले की साधारण तुम्हाला मार्च पर्यंत का तर पंचावन्न आठवडे ह्या कन्सॉलिडेशनचा पिरियड येतोय, पंचावन्न आठवडे भागिले, अच्छा हे नाही, हे नाही आलं, ओके ठीक आहे, परत एकदा मग हे मी स्क्रीन शेअर करून सांगते. ठीक आहे, नो वरीज, काहीतरी टेक्निकल ग्लिच आला होता, नो वरीज. मी सपोज इथे एंटायर स्क्रीनला गेले परत. ओके, हे कप अँड हँडल तर कळालं तुम्हाला. आता मी काय केलंय बघा, कप अँड हँडल नंतर आता हा जो कन्सॉलिडेशनचा काळ असतो म्हणजे साधारण इथनं कप अँड हँडल पॅटर्न सुरू झाला, करेक्ट. सो इथपासनं जर मी इथपर्यंत बघितलं तर हे किती येतात बघा, पंचावन्न बार येत आहेत, बरोबर. शोधली जेवढा तुमचा कन्सॉलिडेशन पिरियड आहे. आता पंचावन्न भागिले तीन म्हणजे किती येतात, अठरा पॉईंट काहीतरी येईल, बरोबर. सो अठरा आठवडे इथून पुढे म्हणजे साधारण मार्च हाफच्या आसपास वगैरे येते. ओके, सो म्हणून मी तुम्हाला म्हणते की असं मला वाटतंय की कुठं ना कुठं तरी जर ही वीक ग्रीनमध्ये जर क्लोज झालो आपण, म्हणजे शुक्रवारपर्यंतची जी कॅन्डल झाली ती पण ग्रीनमध्ये जर क्लोज झाली तर खूप दाट चान्सेस आहेत कप अँड हँडल पॅटर्न जर आपला पुढे व्हेरी म्हणजे ओके होत राहिला, चांगला रनअप मिळू शकेल. मग तुम्ही म्हणाल की ठीक आहे रचना, टेक्निकल अनालिसिस प्रमाणे तर सगळं ओके, फंडामेंटल अनालिसिस प्रमाणे सगळं ओके आहे का नाहीये? तर माझ्या मते आता फंडामेंटल अनालिसिसला मेन प्रॉब्लेम कुठे होत होता, तर मार्केटमध्ये एक लिक्विडिटी तुलनेने कमी होती, बरोबर. लोकांकडे हातात खेळता पैसा जो आपण म्हणतो, जे खर्च करायला तयार असतात, त्याच्यासाठी सरकारने काय काय पावलं उचलली, कन्झम्पशन वाढवण्यासाठी काय काय पावलं उचलली. तर सरकारने मेनली पहिली गोष्ट काय केली, तर एक म्हणजे इन्कम टॅक्स बारा लाख पर्यंत शून्य, ते तर त्यांनी केलं, सगळ्यांना माहितीच आहे.
दुसरी गोष्ट, आता त्यांनी जीएसटीचे जे धडाधड रेट कट केलेले आहेत त्याचं कुठं आत्ता म्हणजे I think उद्या का परवा एक महिना आत्ताशी पूर्ण होईल हे सगळे जीएसटी रेट कट्स करून. सो क्यू टूच्या रिझल्ट्समध्ये रेट कटचा खूप काही मोठा इम्पॅक्ट दिसेल का तर I doubt, but Q थ्रीच्या रिझल्ट्समध्ये खरा इम्पॅक्ट दिसायला काहीच हरकत नाही बरं का. तिसरी गोष्ट तुम्हाला माहिती असेल तर आरबीआय आता इंटरेस्ट रेट्स कट करतीच आहे. या सगळ्या गोष्टींमुळे ओव्हरऑल आता मार्केट पॉझिटिव्ह आहे का तर आहे. एक इकॉनॉमी रिलेटेड इंडिकेटर्स खूप चांगले आहेत आता, काहीच त्याच्यात दुमतच नाहीये. पण मग जेव्हा जीएसटीचा इम्पॅक्ट दिसायला लागेल, जेव्हा रेट कट्स अजून होतील, जेव्हा लोक जास्ती खर्च करायला लागतील कारण इन्कम टॅक्स बारा लाखापर्यंत शून्य आहे, तेव्हा ते कुठंतरी कॉर्पोरेट अर्निंग्ज मध्येही दिसायला लागेल, बरोबर. आता कॉर्पोरेट अर्निंग्ज मध्ये दिसतंय का नाही? काय तुम्हाला एक एकदम सोपा ठोकताळा सांगते बरं का. त्याचा ठोकताळा असा आहे की साधारण जेवढी अर्निंग्ज ग्रोथ होते, ईपीएस ग्रोथ जेवढी साधारण होते तेवढी साधारण मार्केट ग्रोथ होते. ओके, परत एकदा सांगते, ईपीएस ची वाढ जेवढी होते किंवा प्रॉफिट मध्ये जेवढी वाय वाय वाढ होईल टक्केवारी, तेवढी टक्केवारी साधारण मार्केट वाढतं. हा एक बेसिक ठोकताळा स्टॉक मार्केटचा असतो. मग गेल्या एका वर्षात नक्की काय झालंय याच्यासाठी आपण काही चेक करू शकतो का? तर डेफिनेटली चेक करू शकतो. स्क्रीनरवर ही सगळी माहिती असते. सो स्क्रीनरवर आपण जाऊयात. मी वेळ कमी जावा आपला म्हणून मी इथं स्क्रीनर पण स्क्रीनरवर गेले, निफ्टी फिफ्टी असं इथं सर्च करून ठेवलेलं आहे. आता तुम्हाला दिसेल कंपनीचे निफ्टी फिफ्टी आणि ह्याच्यात मी काही पॅरामीटर्स लावले आहेत. हे बघा, गेल्या एका वर्षात सेल्स ग्रोथ नऊ पॉईंट एक्क्याण्णव टक्के, अहो top line growth single digit आहे, प्रॉफिट ग्रोथ सुद्धा आठ पॉईंट सत्याऐंशी टक्के. तुमचं टॉप पन्नास कंपन्यांची सरासरी नफा जर आठ पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांनी वाढत असेल तर मार्केटकडनं काय अपेक्षा करतायत? अवघड आहे. आणि त्याच्यामुळे गेल्या एका वर्षाचा रिटर्न, म्हणजे हा सप्टेंबर पासूनचा रिटर्न नाही, कारण सप्टेंबरला एकदम टॉप होता ना, हा सप्टेंबर टू ऑक्टोबर म्हणजे साधारण एका महिन्यात ऑलरेडी पडल्यानंतरचा हा रिटर्न आहे आणि त्याच्यापेक्षा आता वरती आपण आहोत. सो हा वन इयर रिटर्न साधारण आता six point eight nine percent दाखवतो. ऑल इन ऑल काय माहितीये का, मी म्हणलं सर तुमची जर प्रॉफिट ग्रोथच जर सिंगल डिजिट असेल ना तर मार्केट बारा बारा टक्के, तेरा टक्के, चौदा टक्के ह्यांनी वाढूच शकत नाही. इनफॅक्ट हा मी इथे एक ईपीएसचाही आकडा आणलेला आहे, ईपीएस लास्ट इयर आणि ईपीएस लेटेस्ट ट्वेल्व मंथ्स. म्हणजे ईपीएस मधली जर ही जर तुम्ही वाढ बघितली ना तर ईपीएस जेमतेम तीन टक्क्यांनी वाढलेला आहे आणि तीन टक्क्यांची ग्रोथ म्हणजे काहीच नाही हो. मोठ्या भारतातल्या टॉप पन्नास कंपन्यांची E P S earning per share एका वर्षात जर तीन टक्के वाढत असेल तर कसं मार्केट परफॉर्म करणार, अवघडच आहे. सो याच्यासाठी आपल्याला खूप महत्वाचं आहे की आपल्याला कंपन्यांचे रिझल्ट्स नीट बघायला पाहिजेत आणि रिझल्ट्स जर चांगले यायला लागले तर डेफिनेटली एक मार्केटमध्ये मोमेंटम पिक होऊ शकतं. सो तुम्हाला काय करायचं, आता जे क्यू टू चे जे रिझल्ट्स येतील त्याच्याकडे नीट लक्ष द्या.
कसं होतं माहितीये का, क्यू टू चे रिझल्टच्या ह्याच्यात मॅनेजमेंट कॉमेंट्री नीट बघा, कारण मॅनेजमेंट कॉमेंट्री मॅनेजमेंट सांगेल की आम्हाला अशी अपेक्षा आहे की क्यू थ्री मध्ये असं होईल, क्यू फोर मध्ये असं होईल. सो मार्केट ना हे एक्सपेक्टेशन्सवर चालतं, ऍक्च्युअल आकड्यांनी फक्त कन्फर्मेशन्स मिळतात. किंवा अजून एक उदाहरण सांगते, आता जो एक नोव्हेंबरला जो ऑटोचा सेल्सचा जो आकडा येईल तो नक्की बघा, कारण जीएसटी रेटकटचा एक मोठा फायदा ऑटोला नक्की झालेला आहे. सो ऑटोमध्ये पण जर मस्त वाढीने म्हणजे नंबर जर वाढून आले तर डेफिनेटली फायदा होऊ शकतो ओव्हरऑल ऑटो कंपनीजला सुद्धा, बरोबर. सो मी तुम्हाला म्हणलं असं दोन तीन गोष्टी. क्यू टू क्यू टूचं काय बघायचं तुम्हाला, रिझल्ट बघायचे ते मान्यच आहे. क्यू टूच्या रिझल्टपेक्षा जास्ती बघा मॅनेजमेंट कॉमेंट्री काय, त्यांना काय वाटतंय पुढे जाऊन काय होणार आहे. नंबर दोन, लिडिंग इंडिकेटर्स अजून काय काय सापडत आहेत. लिडिंग इंडिकेटर्स उदाहरणार्थ मंथली सेल नंबर काय आहेत, किंवा पुढचा तुमचा जो ऍडव्हान्स टॅक्स कलेक्शनचा जो आकडा असेल, ऍडव्हान्स टॅक्स कलेक्शनचा आकडा तुमची ड्यू डेट असते पंधरा डिसेंबर, सोळा डिसेंबर, सतरा डिसेंबरच्या आसपास ऍक्च्युअल आकडे बाहेर येतात की कंपन्यांनी सरासरी मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जास्ती ऍडव्हान्स टॅक्स भरला, कमी ऍडव्हान्स टॅक्स भरला, काय झालं, ह्याचे आकडे येत असतात. हा जर आकडा वाढून आला तर अगेन हा एक लिडिंग इंडिकेटर आहे की जर ऍडव्हान्स टॅक्स जास्ती भरला असेल तर अर्निंग्सची अपेक्षा जास्ती असू शकते. सो पूर्ण क्यू थ्रीचे रिझल्ट येऊ देत, ते कसे येत आहेत, चांगले येत आहेत का नाही, क्यू फोरचे रिझल्ट येऊ देत, ते चांगले येत आहेत का नाही, याची वाट वाट बघत बसला तर मग तुम्हाला हा आत्ताचा जो भाव मिळतोय ना, हा भाव मिळणं थोडंसं ट्रिकी होतं. ओके, सो एखादा जर असं म्हणत असेल की मला शून्यच रिस्क घ्यायची आहे, मग नाही, मग तुम्ही ऍक्च्युअल आकडे आल्याशिवाय तुम्ही काहीच नाही करायला पाहिजे. बट ज्याला थोडासा एक अंदाज बांधायचा प्रयत्न करायचा आहे की मी जीएसटीचे आकडे बघतोय, मी ऑटोचे आकडे बघतोय, मी ऍडव्हान्स टॅक्सचे आकडे बघतोय, मी क्यू टू ची कॉमेंट्री वाचली, मॅनेजमेंटला काय वाटतंय पुढे जाऊन काय होईल, ह्या सगळ्याचा अंदाज बांधत जर तुम्हाला ओव्हरऑल वाटलं की हो इकॉनॉमी एक थोडंसं रिकव्हरी पाथवरती आहे, तर I am sure तुम्हाला एक चांगले इंडिकेशन्स मिळतील. मार्केटमध्ये इंडिकेशन्स ऑलरेडी यायलाच लागलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल तर बँक निफ्टीने all time high already hit केलेला आहे आणि त्याच्यामुळे एक बँक निफ्टी एक क्लिअर इंडिकेशन देत आहे की बँका इथून पुढे चांगल्या लीड करू शकतील. सो बऱ्याच जणांना हे असतं की रचना संवत जे आहे, Samvat दोन हजार ब्याऐंशी म्हणजे थोडक्यात काय आपलं जे संवत दिनदर्शिका म्हणजे संवत कॅलेंडर जे आपण म्हणतो दिनदर्शिका, त्याच्याप्रमाणे आता दोन हजार ब्याऐंशी साल चालू होतं. दोन संवत दोन हजार ब्याऐंशी ते संवत दोन हजार त्र्याऐंशी एका वर्षाच्या ऐवजी मी तर म्हणते पुढे दोन तीन वर्ष मला कोणकोणत्या सेक्टर्सवरती कन्व्हिक्शन जास्ती वाटते. हे बघा, मी मी तुम्हाला म्हणते डिफेन्स ती तर काय ऑल टाइम हिट थीम आहेच आहे, त्याला आता परत मी परत डिफेन्स डिफेन्स उघडत नाही बसत. ओके, बट ज्या दोन तीन थीम्स ज्या प्रकर्षाने आत्ताच्या ओव्हरऑल सिच्युएशनला पकडून जे वाटतायत त्या मी तुम्हाला थीम सांगते. त्यातली पहिली थीम ज्याच्यावर मी बऱ्यापैकी बुलिश आहे ती कॅपिटल मार्केट थीम आहे. ओके, कॅपिटल मार्केट थीम मध्ये तुम्ही विचार करा एक्सचेंजेस, मी उदाहरणं देते. आत्ता एक्सचेंजमध्ये एकच एक्सचेंज लिस्टेड आहे, बीएसई आहे, किंवा आरटीए एकच मोनोपॉली आहे जवळ जवळ जवळ, कॅम्स उदाहरण आहे ह्याचं. किंवा तुम्ही वेल्थ मॅनेजमेंट कंपनीज, म्हणजे ब्रोकिंग कंपनीज आहेत बट ज्यांचा वेल्थ मॅनेजमेंट बिझनेस पण चांगला आहे. परत उदाहरणार्थ आनंद राठी असू शकतं, मोतीलाल ओसवाल असू शकतात. हे असे जे वेल्थ मॅनेजमेंट पण त्यांचा एक चांगला चंक आहे, नुवामा असू शकतं. अशा कंपन्यांना थोडंसं मी म्हणलं ह्यांचे रिझल्ट कसे येत आहेत, काय येत आहेत, मॅनेजमेंट गायडन्स काय येत आहे, हे नक्की तुम्ही तुमच्या रेडारवरती ठेवा. म्हणजे म्हणलं असं बँक, निफ्टी बँक चांगला परफॉर्म करतोय का तर करतो आहेच. सो बँका चांगल्या परफॉर्म करतील हे काय सांगायला काही गरज नाही लागत डोकं, बरोबर? हे तर नॉर्मल आहे, म्हणजे बँक्सने चांगला आयडियली परफॉर्म केलंच पाहिजे. बट अदर दॅन that मी पहिली थीम जी सांगितली ती कॅपिटल मार्केट थीम सांगितली, ठीक आहे. दुसरी थीम जी माझी वन ऑफ the favourites आहेत, ज्यांनी आत्ता गेले काही ह्याच्यात परफॉर्म बिलकुल नाही केलेले, which is a power theme. Either power direct किंवा जे पॉवरला फायनान्सिंग देत आहेत ते. कारण ए आय जसं वाढत जाईल, डेटा सेंटर जसे वाढत जातील, तशी पॉवरची डिमांड ही वाढतच जाणार आहे. आपल्याला पॉवर आणि मला हवाय तेवढा मी कोळसा नाही ना जाळू शकत, त्याच्यासाठी आपण सोलर, विंड अशा ज्या अक्षय ऊर्जा ज्या आहेत अशा एनर्जीजकडे आपण नक्कीच जास्ती फोकस करूत. सो ओव्हरऑल मला वाटतंय की रिन्युएबल्स ही थीम पण एक चांगली असू शकते. आणि तिसरी एक थीम जी आहे ती एक सेक्टोरल थीम नाहीये, बट he फक्त आणि फक्त, मी परत रिपीट करते, तिसरी थीम जी आहे ही फक्त आणि फक्त रिस्की इन्व्हेस्टर्ससाठी आहे, ज्यांच्याकडे मे बी दहा पंधरा लाख स्पेअर आहेत, कमीत कमी सांगते मी, कमीत कमी सांगते मी. अशा लोकांनी S M Es, small and medium enterprise कंपन्या चांगल्या पद्धतीने अनालाइज करून तुम्ही त्याचा म्हणजे जर अभ्यास केला त्याचा नीट तर त्याच्यातनं काहीतरी खूप इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. कारण एस एम ई कंपन्यांमध्ये अशा अनेक थीम्स आहेत की ज्या तुम्हाला मेनबोर्ड लिस्टिंगमध्ये मिळतच नाहीत. आणि मी मी कमीत कमी पंधरा एक लाख का म्हणते माहितीये का, कारण तुम्हाला मिनिमम इन्व्हेस्टमेंट साईज बऱ्याच ठिकाणी म्हणजे एक लाख दीड म्हणजे एक लाख प्लसच जातो बाय the way minimum investment. लोक काय करतात माहितीये का, एस एम ई मध्ये एक कुठल्या तरी एस एम ई मध्ये इन्व्हेस्ट करतात. एस एम ई इन्व्हेस्टिंग इतकं रिस्की आहे की ते तुमचे हा तीस टक्के खालती आहे, चाळीस टक्के खालती आहे, नॉर्मल आहे बरं का. तीस चाळीस टक्के एरवीच एस एम ई कंपन्या खालती जाऊ शकतात. पण तुम्ही जर चांगला अभ्यास केला असेल एस एम ई कंपन्यांचा आणि तुम्ही लेटेस्ट से एक पंधरा एस एम ई कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट केले असेल, एक लाख एक लाख एक लाख, okay, I know exact एक लाख नाही आहे, बट उदाहरण म्हणून, तर त्या पंधरा कंपन्यांपैकी जर तुम्ही पाच चांगल्या कंपन्या निवडू शकला ना तरी सुद्धा तुमचा एक ओव्हरऑल पंधरा कंपन्यांचा रिटर्न खूप चांगला येऊ शकतो. ओके, सो हे मी म्हणलं ही शेवटची थीम जी आहे ही फक्त आणि फक्त रिस्क टेकर्ससाठी आहे. प्लीज तुमच्याकडे एकाच एस एम ई मध्ये पैसे लावण्या इतके पैसे एक्स्ट्रा असतील, स्पेअर असतील तर प्लीज लावू नका.
एस एम ईचा अभ्यास करणं प्रचंड महत्वाचं असतं, कारण आपण बघितलेले आहेत काही I P Os जे आले होते तिथे एक का दोन शोरूम आहे, आठ एक एम्प्लॉईज आहेत आणि तरी सुद्धा खूप भारी बस झाला होता म्हणजे अशा त्या एस एम ई कंपनीचा. सो थोडं केअरफुल राहा, बट ज्यांच्याकडे बऱ्यापैकी स्पेअर कॅपिटल आहे, जे हाय रिस्क टेकर्स आहेत, त्यांनी एस एम ईचा अभ्यास करायला काहीही हरकत अजिबातच नाहीये. ओके. आणि तुमच्याकडे आता हातात खरं सांगू का तर एक चार ते सहा महिने, मला नाही माहित, मला नाही वाटत तेवढा तरी वेळ आहे का, म्हणजे आता it's high time की तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ नीट रिव्ह्यू केलेला असेल, तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अजून अजून फोकस कराल, अजून अजून तुम्ही चांगले स्टॉक्स आहेत नाही आहेत, कुठले नवीन स्टॉक्स घेतले पाहिजेत ह्याचा अभ्यास करायला पाहिजे आणि याच्यासाठी आत्ता अपस्किल करण्याची योग्य वेळ आहे. हे बघा, मी म्हणते असं काही निगेटिव्ह फॅक्टर्स पण होऊ शकतात का, तर होऊ शकतात, सगळंच चांगलं होईल असं नाहीये. आता उदाहरणार्थ टॅरिफ टॅरिफ वॉर संपलाच नाही तर कदाचित मार्च पर्यंत मी जे म्हणले ते टार्गेट येणारच नाही, तोपर्यंतही मार्केट साईडवेज जाऊ शकेल. मार्च काय, पुढच्या दिवाळीपर्यंतही साईडवेज जाऊ शकेल. मग दोन गोष्टींनी पुढच्या दिवाळीपर्यंत साईडवेज जाऊ शकतात आणि हा माझा एकोणतीस हजारचा फुल फ्लॉप होऊ शकतं. कधी? दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, एक टॅरिफ वॉर आणि दुसरं युएस इकॉनॉमी. आत्ता ओव्हरऑल युएस इकॉनॉमी फार नाजूक स्थितीत आहे, त्यांचे इन्फ्लेशन काय म्हणावं तेवढं कंट्रोलमध्ये येत नाही, जॉब्स अनएम्प्लॉयमेंटचा डेटा त्यांचा वाढतच चाललाय. सो जर युएस इकॉनॉमी मध्ये जर काही गंमत झाली तर मग साधारण सहा आठ महिने तरी निवांतच राहा, म्हणजे मग काही धपाधप आपलं मार्केट वाढेल आणि असं खाडखाड खाडावरती येईल वगैरे अशी जरा स्वप्न आपल्याला आवर घालायला लागेल अशा स्वप्नांना. पण मी म्हणते असं, जरी जैसे थे सिमिलर सिच्युएशन जरी राहिली तरी आपण आयडियली चांगलं परफॉर्म करायला पाहिजे. मी म्हणलं असं येस, बँकिंग तर नक्कीच, ते तर नो ब्रेनर व्हायला पाहिजे बँकिंग सेक्टर आता चांगला परफॉर्म करायला. आय टीवर मी अजूनही एवढी बुलिश नाही. ऑल इन ऑल मी म्हणते असं भरपूर सगळ्यांनी अभ्यास करा, चांगल्या पद्धतीचे चांगले स्टॉक्स निवडायचा प्रयत्न करा. फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस दोन माझे कोर्सेस आहेत. मी सगळ्यांना सांगते ज्यांना कोणाला स्टॉक्समध्ये गुंतवायचे आहेत, आपण आपला हार्ड अर्न मनी असतो, आपण इतके कष्ट करतो पैसे कमवण्यासाठी आणि कमावलेले पैसे गुंतवण्यासाठी मात्र आपण टिप्स घेतो, तर ह्याच्यात काही पॉईंट नाही, राईट? सो ज्यांना कोणाला त्यांचं नॉलेज अपस्किल करून घ्यायचं असेल, दिवाळी पुरती खास वेगळे दोन कुपन कोड्स आहेत. पूजाने ऑलरेडी मी न सांगता तिथं ऑलरेडी कमेंट टाकलेलीच आहे. दिवाळी हा कुपन कोड तुम्ही वापरू शकता तुम्हाला एका कुठल्याही कोणत्याही एका कोर्सवरती सवलत मिळण्यासाठी. आणि जास्ती सवलत हवी असेल, जास्त डिस्काउंट हवं असेल तर आर आर कॉम्बो हा कोर्स तुम्ही हा कुपन कोड तुम्ही नक्की वापरू शकता. आणि जर तुम्हाला शिवाय काय डाऊट्स असतील की हा कोर्स करावा का तो करावा काय, तर त्याच्यासाठी आपला हा व्हॉट्सअप नंबर आहेच आहे nine zero two two one nine six six seven eight.
हे हे सगळे डिटेल्स आम्ही तुम्हाला पिन कॉम पूजा हे फक्त ऑफकोर्स तू पिन कॉमेंटमध्ये टाकशीलच नंतर, मी सगळ्यांना सोय होईल. नक्की आग्रहाची विनंती करेन, दोन कोर्सेस तर कंपल्सरी, म्हणजे ज्यांना स्टॉक्स बद्दल बेसिक्स माहिती आहे, फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस हे करायलाच पाहिजे. फंडामेंटल अनालिसिसमध्ये ए आयचा वापर कसा करावा फंडामेंटल अनालिसिस करायला, हा सुद्धा एक चंक ऍड केलेला आहे मी. सो भरपूर शिकायला मिळेल. स्मार्टली तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ कसा पुढे नेऊ शकाल, कसा रिव्ह्यू करू शकाल, सगळं शिकायला मिळेल. सो नक्की बघा. मी तुम्हाला आज जे जे सांगितलंय, निफ्टी एकोणतीस हजार का होऊ शकतो, कप अँड हँडल पॅटर्न दाखवलाय, काय काय अडथळे येऊ शकतात हेही सांगितलेलं आहे, काय काय गोष्टी तुम्ही ट्रॅक करायला पाहिजेत हे सुद्धा सांगितलेलं आहे, कुठे गडबड होऊ शकते हेही सांगितलेलं आहे. आणि माझे टॉप तीन सेक्टर्स जिकडे माझा फोकस आहे त्याच्यावर की म्हणलं असं बँकिंग तर नो ब्रेनर आहेच आहे, बट अपार्ट फ्रॉम that मी म्हणलं असं कॅपिटल मार्केट थीम, त्याच्यानंतर रिन्युएबल्स थीम आणि फक्त आणि फक्त रिस्क इन्व्हेस्टर्ससाठी S M E theme. Okay, so नक्की तुम्ही पण तुमचा अभ्यास करा, कळवा मला. अजून काही डाऊट्स असतील तर मी म्हटलं असं nine zero two two one nine six six seven eight वरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता कोर्सेस रिलेटेड डाऊट असतील तर. भेटूया पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये, कारण माझी लगेच आता दोन दहाला इंग्लिश चॅनलवर पण लाईव्ह स्ट्रीम आहे, असं जरा घाईघाईत रॅपअप करते. तो तुम्हाला सगळ्यांना ही दिवाळी आनंदमयी जावो ही सगळ्यां ही ईश्वरचरणी ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि परत खूप खूप शुभेच्छा.